आजच्या या दौऱ्यामध्ये मुद्दाम म्हणून आपली भेट घेण्यासाठी आणि आपल्या समस्या समजून घेण्यासाठी आज आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मुस्लिम समाजाच्या वतीने सुद्धा जे मनापासून स्वागत केलं त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. ही गोष्ट खरी आहे की आम्ही अनेक वेळेला येतो, पण बाकीचे लोक पुढे असल्यामुळे आपल्या समाजाच्या लोकांना जास्त पुढे येता येत नाही, बोलता येत नाही. निवेदन दिलं तरी त्याचा पाठपुरावा करावा लागतो. त्याचा पाठपुरावा करायला आपल्याकडून कोणी तसा एखादा कार्यकर्ता तयार केलेला नाही, तो पाठपुरावा करत नाही ना, पण इथं बरं, मग असंच पाठपुरावा करत असाल तर पाठपुरावा केल्यामुळं ही सगळी अनेक कामं मार्गी लागतील. आजकाल समाजामध्ये एक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न काही लोक करतात. समाजा समाजामध्ये वाद लावण्याचा काही प्रकार लोक प्रयत्न करतायत. चुकीच्या गोष्टी तुमच्यापर्यंत, म्हणजे मग तो हिंदुत्वाचा नारा असेल नाहीतर आणखी कशाचा नारा असेल, काही करून हिंदू, मुस्लिम, धनगर, आदिवासी, माळी, मराठा असे समाजा समाजामध्ये वाद लावून देऊन त्याच्यातून राजकारणाची पोळी भाजण्याचं काम काही लोक करतायत. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की तिकडं जगात काही जरी असलं तरी गावामध्ये आणि तालुक्यामध्ये आपण आपले आहोत, आपला काही कोणाचा आपसा आपसामध्ये वाद नाही, काही वाद नाही.
नाही, तसं काय नाही. शिरूर तालुक्यात नाथ साहेबांच्या खूप आणि आपल्या गाव एकदम म्हणजे
नाही, कुठंच म्हणजे आपल्या परिसरातच कुठं तसा तसा वाद नाही आणि त्यामुळं आपण एकमेकाच्या कार्यक्रमात जाणं, लग्न कार्यात जाणं, सुखदुःखात सहभागी होणं, या सगळ्या गोष्टी सगळे आपले लोक करत असतात आणि स्वाभाविकच आपला पाठिंबा निवडणुकीत आम्हाला मिळतो आणि मग समाजाच्या देखील काही मागण्या राहतात आणि त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात असं सगळ्यांना त्या ठिकाणी वाटत असतं.
नाही नाही
तर सगळ्यात पहिलं म्हणजे शादी खाण्याची नितांत आवश्यकता आहे. तिथं आल्या आल्या मी विचारलं, हे सभागृह कोणाचं आहे? तर मला सांगितलं की हे तेली समाजाचं सभागृह आहे आणि तुमच्याही समाजाचं असं सभागृह, शादीखाना त्याचं काम सुरू आहे. आता त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत त्या अडचणी तुमच्याकडून समजून घेऊन निश्चित प्रकारे आपण प्रयत्न करू. ईदगाह मैदानच्या संदर्भात जी जागा आहे ती जागा
नाही
मस्जिदीचीच आहे, म्हणजे हे नाही, गैरा नाही, ट्रस्टची जागा आहे.
नाही ट्रस्टची जागा आहे आम्हाला वॉल कंपाऊंड
वॉल कंपाऊंडची आवश्यकता आहे. ईदगाह मैदानला पण वॉल कंपाऊंडची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. आज तार कंपाऊंड आहे, त्याच्याऐवजी परमनंट कंपाऊंड त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि आपला जो दफनविधीची जागा आहे त्या दफनविधीच्या जागेला सुद्धा आपल्याला आपली जी मागणी आहे, आत्ताच दांगटनी मला दाखवलं की दफनविधीच्या जागेला ऑलरेडी पैसे मंजूर झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये ही दफनविधीची जागा किती पैसे आहेत? दहा लाख रुपये दफनविधीच्या जागेला मंजूर झालेले आहेत. आपणच तीस लाख रुपये दिलेले आहेत. हे काम अर्धवट आहे. काय नक्की त्याची अडचण आहे ती अडचण बघून पुढच्या काळामध्ये ते काम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, कारण शेवटी सरकारमध्ये सुद्धा असं काही घातला गल्ल्यामध्ये हात देऊन टाकले पाहिजे असं होत नाही. त्याच्यामध्ये बऱ्या बऱ्याच गोष्टी असतात, त्या सगळ्या गोष्टीतून आपण मार्ग काढून पुढे जायचा प्रयत्न करू. आपण सर्वांनी आज या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल आणि मुलं मुलांच्या सुद्धा.